खर्च वाढल्यानंतर अनेक जण सोपा पर्याय वापरतात, ते म्हणजे चालू असलेली investment एकतर कमी करतात किंवा ऑलरेडी इन्व्हेस्टेड मनी असतो तिथला तो पैसा काढून घेतात आणि वाढलेल्या खर्चांमध्ये तो खर्च करतात. असं जर तुमचं होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे की जेणेकरून यातून कसा मार्ग काढायचा ते लक्षात येईल. नमस्कार मित्रांनो, मी Bhujangrao Shelake. काल एका इन्व्हेस्टरचा फोन आला मला की चालू असलेली SIP जरा कमी करायची असं त्यांचं म्हणणं होतं. तर कारण विचारल्यानंतर सांगितलं की अजून होम लोनचं EMI चालू आहे, पोझिशन न भेटल्यामुळे स्वतःला आता रेंटवरती राहावं लागतंय, तो रेंट चालू आहे, नुकतंच लग्न झालंय, तर घर खर्चही वाढलेला आहे, मग अशा परिस्थितीत ऍडजस्ट होत नाहीये, म्हणून चालू असलेली SIP कमी करायची असं त्यांचं प्रपोजल होतं. सो हे सगळं ह्या परिस्थितीवरती मार्ग काढताना मला ना रिच डॅड पुअर डॅडचे लेखक रॉबर्ट कियोसाकी यांचं एक म्हणणं लक्षात आलं आणि तेच मी त्यांना सांगितलं की जे आता मी तुम्हाला ते सांगणार आहे. रॉबर्ट कियोसाकी यांचं असं म्हणणं होतं की ज्या वेळेस खर्च वाढतो ना त्यावेळेस पहिल्यांदा आपण हे जाणून घेतलं पाहिजे की आपल्या वेळेचा जास्तीत जास्त वापर हा पैसा निर्मिती करण्यासाठी कसा होईल हे विचार करण्यासाठी आपण जास्ती वेळ घातला पाहिजे आणि याच्यातून आपल्याला पॅसिव्हली काही निर्माण करता येते का, पॅसिव्हली आपल्याला अनेक मार्ग असतात पैसे कमवण्याचे, ते निर्माण करता येतात का, यासाठी focus केलं पाहिजे. आणि पैसा तिथंच निर्माण होतो जिथं आपला focus असतो. जेव्हा आपली जास्तीची गरज असते त्यावेळेस आपण कॉन्शियसली जास्तीनं focus करतो आपण पॅसिव्ह इन्कमकडे, त्यावेळेस अनेक मार्ग ओपन होतात. हा कन्सेप्ट मी माझ्या आयुष्यात अनेक वेळा फॉलो केलेला आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवायला मला आनंद वाटतोय की पैसा तेव्हाच निर्माण होतो जेव्हा खऱ्या अर्थानं गरज असते. हे रॉबर्ट कियोसाकी यांनी जे फॉलो केलेलं जे तत्व आहे ते या इन्व्हेस्टरला मी सजेस्ट केलं. तसं तुम्ही investment जे आहे हे जर कमी करत असाल हे चुकीचं आहे. रादर तुम्ही पॅसिव्ह इन्कम कसे जनरेट होतील, अनेक मार्ग कसे ओपन होतील याचा विचार करायला पाहिजे. बरं, या रिलेटेड तुम्हाला जर काही अडचण असेल किंवा समजत नसेल तर नक्की तुम्ही आम्हाला कनेक्ट करा, आम्ही तुम्हाला मदत करू. Thank you.